आमच्या गावाला जे आईवडील आहेत, कारण ते बरेच राजस्थान गुजरातमधून ते कामगार आहेत, ते म्हणतो आम्ही त्यांच्या आईवडिलांच्या मृत्यू पश्चात आमच्या गावाला सोनं दान द्यावं लागतं. तर त्यातनं मला कथा सुचली आणि मग ती लिहित गेलो मी. आणि जेव्हा अभ्यास केला तर असं कळलं की अशा प्रकारच्या प्रथा कमी जास्त प्रमाणात इंडियामध्ये पण आहेत, इंटरनॅशनल लेवलला पण आहेत. आणि मग ती कथा मांडत गेलो आम्ही.
त्या सिनेमामधलं तुम्ही पाहिलं आता श्रीपती नावाचं पात्र मी करतो की जो एका डायलेमामध्ये आहे की परंपरेसोबत जायचं की नाही जायचं, की बांधाच्या या बाजूला आहे की त्या बाजूला आहे, की नेमका बांधावरच उभा आहे. आणि आजच्या काळामध्ये जे लोक बांधावर उभे असतात त्यांची परिस्थिती फार अवघड आहे. तशीच श्रीपतीची पण परिस्थिती अवघड आहे, कारण तो बांधावर उभा आहे, त्याला निर्णय घेता येत नाही आणि तो निर्णय घेतो की नाही, निर्णय घेताना त्याला काय अडचणी येतात, कसा निर्णय घेतो, त्या परिस्थितीतून रस्ता कसा कोरत कोरत जातो, याची ही गोष्ट आहे. आणि ते जे पात्र आहे श्रीपती त्यांना ते मी केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही एकदा परत तुम्ही माहिती स्टोरी आहे ही जर परत एकदा थोडक्यात सांगा, कारण कसं आपण ट्रेलर पाहिलंय.
ओके. समाजाने ज्या समाजात आपण वावरतो त्या प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावा अंतर्गत रूढी आहेत, परंपरा आहेत. पण त्या परंपरा किंवा त्या रूढी किंवा प्रथा समाजातले काही स्वार्थी लोक जेव्हा तुमच्यावरती लादतात आणि जबरदस्तीने त्या तुम्हाला करायला लागतात, त्याच्यातनं जो काही संघर्ष निर्माण होतो अशी ही कथा आहे. परंपरा म्हटलं की आपण आपल्याला वाटतं की काहीतरी परंपरा आपण सोडायचा प्रयत्न करतो, तर तसं आपण काही करत नाहीये. आपण जे काही सण साजरे करतो त्याच्यामागे आपला स्वतःला आनंद हवा असतो किंवा आपण कुटुंब त्याच्यात निर्माण होतो आणि सण आपण साजरे करत असतो. पण तसं करत असताना कोणी तिऱ्हाईत व्यक्ती किंवा तिऱ्हाईत ग्रुप म्हणा किंवा समाजात वावरणारे लोक त्या परिस्थितीचा जेव्हा फायदा घ्यायला सुरुवात करतात आणि तुमच्यावरती एखादी घटना जबरदस्तीने लादली जाते आणि त्याचा मानसिक त्रास तुम्हाला होतो, तो त्रास सहन करत तुम्ही ही प्रथा पाळायची की नाही पाळायची, हा सर्वस्व निर्णय आम्ही त्या श्रीपतीवरती सोडलेला आहे की तुम्ही काय करायचं, तुमची परिस्थिती आहे तसं सण साजरे करायचं की कर्ज काढून आपण सण साजरे करायचे, अशा अशा प्रकारची आपण कथा कल्पना मांडलेली आहे. आपण कुठच्याही परंपरेला विरोध करत नाही आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमची जी ऐपत आहे की तुम्हाला जे शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. कुणाच्या तरी स्वार्थासाठी तुम्ही कर्ज काढून कर्जबाजारी होऊन सण साजरे करू नका.
कुठल्या गावात घडलं? कुठल्या गावात घडली होती ही स्टोरी?
हे आम्ही साताऱ्याजवळ वडूज म्हणून गाव आहे.
घडली कुठे नव्हती, शूटिंग साताऱ्याला झालं आणि घडली होती यांच्या आयुष्यात.
हा, मग तेच मी विचारते.
हा, आयुष्यामध्ये म्हणजे कसं की आमचे जे नातेवाईक आहेत, जे डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडे येणारे जे पेशंट आहेत ते त्यांचा दवाखाना होता पोर्तुगीजच्या दादरमध्ये, तर तिकडे येणारे जे कामगार आहेत म्हणा, ते राजस्थान, गुजरात तिकडचे आहेत, कपड्याच्या दुकानात काम करणारे. पण ते जेव्हा आजारी पडतात ना किंवा त्यांच्याकडे यायचे, ते म्हणायचे की आम्ही आमच्यावरती उपचार नाही करत जास्त, डॉक्टर फक्त एक 10 रुपयाची गोळी द्या किंवा इंजेक्शन द्या. डॉक्टर म्हणत तुम्ही एवढा सिरियस आहेस पण तू स्वतःवरती ट्रीटमेंट घे. तर ते म्हणत नाही, आम्ही पैसा का खर्च करत नाही, तर गावामध्ये मृत्यू पश्चात जे आमचे आई वडील आहेत त्यांच्यासाठी म्हणतो हा पैसा आम्ही जमा करून ठेवतो की ते मेल्यानंतर आम्हाला गावाला सोनं दान करावं लागतं. तर ते हा थोडा जम मला खूप सिरियस वाटला, हा सिरियस मोडचा टॉपिक होता. आपण असं करतो की जी अशी प्रथा आपण केली आहे की बाबा जिथे तेराव्याला गावात जेवण द्यावं, आपण देतो म्हणा की आपली श्रद्धा असते की आपण आपल्या परीने जेवण देतो, पण इथे आपण असं करतो की तुम्हाला गाव जेवण द्यायला पाहिजे आणि तुमच्यावरती ती जबरदस्ती केली जाते. आणि तसं करताना बाबा काहीतरी गोडधोड जिलेबी द्या, काहीतरी द्या. आणि बऱ्याच वेळा असं होतं की मला बऱ्याच दिवस गोडधोड खायला मिळालं नाहीये म्हणून तू ते हे कर, तू शिरा कर, जिलेबी कर, अजून काहीतरी कर, पण कर, कर्ज काढ. पण त्याच्यामध्ये मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो ना, त्या प्रत्येकांचं म्हणणं असंच होतं की अरे लोक आम्हाला काय सांगतात की ही जी ही शेत आहे किंवा हे घर आहे ना, हे तुझ्या वडिलांपासून तुझ्याकडे आलेलं आहे. माझ्या अंगावरती काटा येतो आता. तू तू त्यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या क्रियेसाठी ते विक ना, ते तुझं नाहीये ना, तुझ्या वडिलांकडं तुझ्या वारसा हक्काने तुझ्याकडे आलेलं आहे, ते तू ते कर, ते गाय विक, तू काय ढोरं विक, जमीन विक आणि त्याच्यात ते साजरं कर तू, तर तुला करायलाच पाहिजे. तर तो खूप असा ते मी अस्वस्थ झालो होतो एक करताना, कारण तो खूप मोठा जर्नी होता. म्हणजे हा पिक्चर पण माझ्या आयुष्यातला खूप मोठा जर्नी आहे. मी ज्या गावामध्ये पण मी हे शूटिंग केलं, आपण साताराजवळ तडवळे म्हणून एक गाव आहे. आता शूटिंग म्हटलं की प्रत्येक जण एक्साइट असतो ना की अरे शूटिंग होतं, आपल्या गावात शूटिंग येते, हिरो येणार, हिरोईन येणार आहे. शूटिंग सुरू झालं आणि एका प्रसंगामध्ये त्यांना मी इन्व्हॉल्व केलं, बसले प्रसंगात, ते शूटिंग वगैरे झालं. जेव्हा त्यांना त्यातला सिरियस मोड कळला की अरे काहीतरी वेगळं घडतंय त्या चित्रपटामध्ये, तर शूटिंग संपल्यानंतर सगळे आले माझ्याकडे, म्हणतो आम्ही पण हा अनुभव घेतलेला आहे. म्हणतो प्रत्येक जण सांगायला लागला की एक मानसिकता असते की आपल्या घरात कोणतरी गेल्यानंतर आपण कार्य करतोच ते, पण मग खिशात पैसे नसेल तर करायचं काय, मग काहीतरी आपण काहीतरी विकतो आणि त्यातनं हे सगळं साजरे करतो. आमचं म्हणणं तेच आहे की जर तुमची ऐपत आहे, तुम्हाला द्यायचं आहे, आपण प्रत्येक आपल्या ऐपतीप्रमाणे करतो. आमचं सांगणं तेच आहे की जेवढी तुमची ऐपत आहे ना तेवढं तुम्ही करा, कोणतरी तुमच्यावरती लादतंय म्हणून कुठचे सण साजरे करू नका.
मी शिवरामची भूमिका करतो, जो या प्रथेला विरोध करत असतो.
जेव्हा शिवराम गावातल्या लोकांचे जे हाल बघतो, म्हणजे एकतर त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा त्यांच्या नशिबी नसतं आणि अशा जर प्रथा पाळण्यासाठी, लादण्यासाठी त्यांना फोर्स केलं जातं आणि त्यासाठी ते स्वतःचं घरदार, जमीन वगैरे गहाण ठेवत असेल तर ते त्याला कुठे सहन होत नाही. कारण का शिवराम हा दोन ठिकाणी वर्किंग करत असतो, गाव पण असतं आणि तो शहरामध्ये पण काम करत असतो. त्यामुळे शहरातल्या लोकांची मानसिकता त्याला कळलेली असेल, त्यामुळे तो गावातल्या लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करतो. प्लस परंपरा पाळली पाहिजे, पण कशासाठी पाळली पाहिजे हे पण लोकांना समजलं पाहिजे. आता ही सिच्युएशन सध्याच्या परिस्थितीत प्रत्येकाच्या जीवनात आहे. फक्त हे आपण ग्रामीण भागात तर दाखवलंय, पण बघायला गेलं तर तुम्ही ऑब्झर्व करा, जेव्हा फिल्म बघाल कळेल, तेव्हा तुम्हाला कळेल का ही प्रत्येकाची सिच्युएशन आहे. म्हणून या चित्रपटाला पण इंटरनॅशनल लेवलला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड त्यासाठीच मला वाटतं देण्यात आला. म्हणजे ही एका महाराष्ट्राची, भारत देशाची गोष्ट न राहता ही अख्ख्या जगाची गोष्ट आहे. म्हणजे सगळीकडे हे सफरिंग होतंय, हे मोठं दुर्दैव आहे आणि ह्या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवणं हे खूप गरजेचं आहे. तर मला पण ती भूमिका करताना, भूमिका मी अशी बोलायला गेलं तर मी केली नाही आहे, ती माझ्यातला पण तो शिवराम जागा झाला. तर लोकांनी पण हे चित्रपट बघावा आणि त्यातला जर खरंच शिवराम त्यांच्यात असेल तर त्यांनी तो जागवावा. इंडिव्हिज्युअल जागवलं तरी भरपूर आहे, ती कुठेतरी चेंज ओव्हर मिळेल. आणि तो आपण भारतातून सुरुवात केली आहे आणि देश अख्खा वर्ल्ड ह्याला त्या दृष्टीने बघतोय, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि